नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पारवा, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, मागील सत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA first इयरचा सिलेबस आपण अभ्यासलेला आहे, परीक्षा सुद्धा दिलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी सुद्धा झालेला आहे. यशस्वी होणाऱ्या तमाम तुम्हासारख्या हुशार विद्यार्थी मित्रांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण BA second इयरला प्रवेश घेतलेला आहोत आणि BA second इयरच्या मराठी साहित्य, जे की तिसऱ्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयाला कोणते पुस्तक आहे याची तुम्हाला आतुरता असेल. आज त्या संदर्भात बोलूया आणि त्याचा अभ्यासक्रम पाहूया. मित्रांनो, BA भाग 2च्या तिसऱ्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयाचे जर तुम्ही हा विषय मेजर म्हणून घेतला असेल तर मेजर विषयाचे दोन भाग पडतात, Major-III आणि मेजर 4. मेजर 3ला काय आहे तर मेजर 3ला मराठी साहित्य या विषयासाठी कोणती पत्रिका आहे, कोणता अभ्यास विषय आहे तर मराठी साहित्य प्रकाराचा अभ्यास अनुभव कथन असं आपल्या अभ्यास पत्रिकेचं नाव आहे. आता मराठी साहित्याचा अभ्यास अनुभव कथन या साहित्य प्रकारासाठी कोणतं पुस्तक लावलेलं आहे आपल्या मराठी भाषा अभ्यास मंडळाने? तर एक अत्यंत सुंदर असलेलं पुस्तक लावलेलं आहे, ते म्हणजेच मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं अनुभव कथन. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांचं जे अनुभव कथन आहे हे निश्चितच तुमच्यासारख्या तरुण मुलांना सळसळत्या रक्ताला आणखी प्रेरित करणार आहे, आणखी उत्तेजित करणार आहे, प्रेरणा देणार आहे. यशस्वी जीवन कसं जगायचं आणि जीवन जगत असताना प्रचंड अडथळे येणार, त्या अडथळ्यांवर मात कशी करायची हे सांगणार आहे. मित्रांनो, मन में है विश्वास जे मार्केटला आता पुस्तक आहे ते 29वी आवृत्ती आहे. 2006मध्ये, 2016मध्ये या पुस्तकाची पहिली आवृत्ती निघाली आणि 2025 मध्ये या पुस्तकाची 29वी आवृत्ती निघाली आणि 50,000च्या वर हे पुस्तकं विकल्या गेले आहे. हे सगळं यासाठी सांगतो आहे की तुम्ही लक्षात घ्या की हे पुस्तक किती खपलं असेल, किती विक्री झालं असेल. जर एखादं पुस्तक एवढ्या मोठ्या प्रमाणात विकलं जात आहे तर निश्चितच निश्चितच त्या पुस्तकामध्ये एक क्वालिटी असते, एक प्रेरणा असते, जीवनाचे विविध रंग असते, जे रंग आपण आपल्या जीवनामध्ये घ्यायचे आणि आपलंही जीवन अगदी रंगारंग बनवायचं, ही प्रेरणा, हा विश्वास त्या पुस्तकामध्ये असतो. कोणत्या पुस्तकामध्ये आहे तर मन में है विश्वास, हे विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक आहे. अत्यंत छानसं पुस्तक आपल्याला अभ्यासक्रमाला लावलेलं आहे. आता मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही का वाचावं?
पहिलं याचं उत्तर आहे की तुम्हाला अभ्यास क्रमाला आहे म्हणून ते पुस्तक वाचावं. पण मित्रांनो, माणसाने केवळ परीक्षार्थी होऊ नये. परीक्षार्थी तुम्ही परीक्षा केवळ 2-3 वर्ष द्याल, पण जीवन तुम्ही आयुष्यभर जगाल. ते जीवन जगत असताना आपल्याला अनेक संदर्भ ग्रंथ, अनेक पुस्तकं, अनेक सिलेबस आयुष्यामध्ये कामी पडला पाहिजे. नव्हे तर आयुष्य या चिखलामध्ये रुतलेलं आयुष्य, या दारिद्र्यामध्ये लपलेलं आयुष्य, या प्रचंड घामामध्ये, कष्टामध्ये, परिश्रमामध्ये दडलेलं आयुष्य जेव्हा यशस्वी होतो तेव्हा यशस्वी आयुष्याचा गौरव न करता, यशस्वी आयुष्याचा अहंकार न करता कसं साधेपणाने जगावं आणि माणूस म्हणून उन्नत व्हावं, हा उन्नतपणाचा मार्ग सुद्धा हे पुस्तक दाखवतो. हे पुस्तक का वाचावं मित्रांनो? विश्वास नांगरे पाटील हे गावखेड्यामधले आहे. लहानशा कोकरूड सारख्या लहानशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि कोकरूडचा लहानसा मुलगा पुढे जाऊन शिकता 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 दिल्लीची म्हणजे भारत लेवलवर घेणारी परीक्षा, UPSC परीक्षा, भारतामधली सर्वात कठीण परीक्षा तो पास झाला आणि महाराष्ट्रामध्ये एक IPS म्हणून, यशस्वी अधिकारी म्हणून त्यांचं नाव गाजते आहे. कोकरूडच्या लहानशा खेड्यापासून तर दिल्ली आणि महाराष्ट्रापर्यंत जो यांचा प्रवास आहे, जो त्यांनी स्वतःभोवती राजमार्ग केलेला आहे, हा माणसाला दिपवून टाकणारा प्रवास तुमच्याही वाट्याला येईल हा विश्वास ठेवूया. हे विश्वास हे पुस्तक देतंय आणि म्हणून हे पुस्तक वाचावं. म्हणून गावखेड्यातील, शहरातील सर्वच मुलांना, जे मुलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकते पण रस्ता दिसत नाही, भरकटलेले आहे, नेमकं ध्येय निश्चित होत नाही, परिश्रम कोणत्या मार्गाने करायचं हे समजत नाही, परिश्रमामध्ये वारंवार वारंवार अडथळा येते, अपयश येते, खचून जाते, मग खचलेल्या माणसाला उभारी कोण देईल? तर हे पुस्तक देईल. अडथळ्यांवर मार्ग कोण सांगेल? तर हे पुस्तक सांगेल. आपणही त्यांच्यापर्यंत होऊ शकतो हे कोणाकडे पाहायचं? तर विश्वास नांगरे पाटलांकडे पाहायचं आणि हे पुस्तक वाचायचं आणि जिद्द आपल्या मनात निर्माण करून घ्यायची, म्हणून हे पुस्तक वाचायचं. मित्रांनो, हे जग सध्याचं स्पर्धा परीक्षेचं युग आहे. स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा लागलेली आहे. त्या स्पर्धामध्ये आपल्याला जगायचं आहे, उतरायचं आहे. आणि मग स्पर्धेमध्ये जगत असताना तुम्ही एकटेच स्पर्धा आहे का? नाही. तुमचा स्पर्धक आहे, एकटाच आहे का? नाही, लाखो स्पर्धक आहे आणि लाखो स्पर्धकांमधून तुम्हाला विजयी व्हायचं आहे. एकमेकाला भिडायचं आहे, टक्कर द्यायचं आहे आणि टक्कर देऊन तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे. टक्कर कशी द्यायची? आता गुद्द्याने टक्कर देण्याचा काळ गेला आहे, तर मुद्द्याने टक्कर द्यायची. मसल पॉवर आता महत्वाची नाही, तर माइंड पॉवर महत्वाची आहे.
म्हणून केवळ पायाने चाललंय तर अंतर गाठता येते, डोक्याने चालायचं म्हणजे ध्येय गाठता येतं. हे हे पुस्तक शिकवतं. हे पुस्तक का वाचावं, कोणी वाचावं? तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने हे पुस्तक आपल्या उशाशी ठेवून झोपावं. का? कारण यामधले प्रत्येक अनुभव हे तुमच्या वाट्याला येणार आहे, यातील समस्या तुमच्या वाट्याला येणार आहे आणि त्या समस्येवरचा उपाय सुद्धा हे पुस्तक आहे. म्हणून हे पुस्तक तुमचा अगदी जिवलग सखा मित्र होणार आहे. म्हणून तुमचं हे तुम्हाला पुस्तक वाचायचं आहे. मित्रांनो, ध्येय प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला ध्येय गाठायचं आहे, गाठायचं आहे, पण ध्येय गाठण्यासाठी मार्ग कुणी हे सांगते, कुणी ते सांगते, कुणी ते सांगते. आयुष्यामध्ये चकवणारे खूप असते, नेमका मार्ग सांगणारे फार कमी असतात. पुस्तक हेच नाही तर कोणतंही पुस्तक आपल्याला यशस्वी मार्ग सांगतं, खरं मार्ग सांगतं. त्यामधलंच हे पुस्तक आहे, नेमकं मार्ग सांगतं आपल्याला. मित्रांनो, दुसरं, तुम्हालाही आवडतं, ज्या पद्धतीने मला आवडतं त्या पद्धतीने तुम्हालाही आवडतं. तुम्हालाच नव्हे तर तुमच्या मित्राला, मैत्रिणीला, सर्वांनाच आवडतं. काय आवडतं? तर चकाकणारं जीवन आवडतं. कुणाला आवडत नाही चकाकणारं जीवन? कुणाला आवडत नाही एसीचं घर, बंगल्याचं घर, माडीचं घर? कुणाला आवडत नाही की तुम्ही छानपैकी लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसलेले, तुमच्या अवतीभोवती नोकर चाकर असावे, एक सरकारी छानपैकी बंगला असावा, एसीची गाडी असावी, भली मोठी माडी असावी. कुणाला आवडत नाही? तुमचं नाव दररोजच्या सकाळच्या वृत्तपत्रावर लिहिलेलं असावं, तुमचं नाव सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरलेलं असावं, तुमचं नाव सगळ्यांच्या मुखामध्ये पेरलेलं असावं. कुणाला वाटत नाही? तुम्हाला सर्वांना वाटते की आपण तिथे नसलो तर त्याला असं आपण हवं हवं असं वाटलं पाहिजे. कुणाला वाटत नाही? सगळ्यांनाच वाटतं. चकाकणारं जीवन हे सर्वांनाच आवश्यक वाटतं, पाहिजे असतं. पण चकाकणारं जीवन जे मिळवायचं असतं त्यासाठी किती परिश्रम करायचे, कसे करायचे, नेमकेपणाने कसे करायचे, हे हे पुस्तक सांगतंय. मित्रांनो, यशस्वी परिश्रमाची निर्माण गाथा म्हणजेच मन में है विश्वास असंही म्हणता येईल. हे पुस्तक लिहिताना त्यांनी आपल्या बालपणचे, आपल्या शाळेमधले, आपल्या महाविद्यालयामधले सर्व आठवणी सांगितल्या आहेत. त्यांचे शिक्षक कसे होते हे ते सगळं सांगितलं आहे. हे सगळं सांगत असताना, वाचत असताना आपणही त्या अनुभवामध्ये डुंबून जातो, कारण आपलेही अनुभव तसेच असतात. फक्त त्यांनी त्या अनुभवाला गाठीशी घेऊन त्यातून जिद्द नावाची गोष्ट स्वतःमध्ये समर्पित करून त्यामधून प्रेरणा घेऊन प्रचंड परिश्रमाने ते यशस्वी झाले. अनुभव तेही आपल्या गाठीशी असतात, पण अनुभवातून आपण फारसे शिकत नाही आणि मोठे होत नाही, म्हणून आपण अपयशी राहतो.
प्लॅनिंग सगळेच लोक करतात, पण त्यामधले केवळ एक दोन लोकच त्या प्लॅनिंगवर अंमलबजावणी करतात, म्हणून ते यशस्वी होतात. पुस्तक हे प्लॅनिंग करायला शिकवतं. पुस्तक हे जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत संघर्षाच्या मैदानामध्ये भिडायला शिकवतं, लढायला शिकवतं, झगडायला शिकवतं, माणसाला कसं संघर्षरत करायचं हे शिकवतं. मित्रांनो, आपण आयुष्य जगत असताना सर्वच अनुभव काही आपल्याला चांगले राहणार नाही. आयुष्यामध्ये कधी कधी अनुभव वाईट सुद्धा येईल, अपयश सुद्धा आपल्याला पचवावं लागेल. अपयशाने खचून न जाता. कुणाला कधी 10वीमध्ये कमी मार्क भेटते, 12वीमध्ये कमी भेटते, कधी BA मध्ये तो एखादा विषय घेऊन फेल होतोय, तर कधी स्पर्धा परीक्षेमध्ये फारसं लवकर यश मिळत नाही. अपयशी होतात आणि मग भ्रमनिरास होतो आणि मग खचून जातात. बऱ्याचदा बरेच मुलं आत्मघातापर्यंत पोहोचतात. हे योग्य आहे का? नाही. अरे एका परीक्षेनेच खचलं म्हणून काय झालं? अब्राहम लिंकन 16 वेळा फेल झाले होते. त्यांच्या जीवनामध्ये 16 वेळा त्यांना अपयश आलं होतं, पण मग जे अपयश मिळालं त्या यशाचं त्यांनी सोनं केलं आणि अब्राहम लिंकन एक जगाचा आदर्श झाले. खरं सांगायचं मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे अपयश या शब्दामध्येच यश लपलेलं आहे. आपण फक्त अपयशच गाठीशी घेऊन बसतो. अपयशाला फोडून टाका, तोडून टाका, अप काढून टाका, यश तुमच्या खिशात ठेवा, म्हणजे यश तुम्हाला मिळेल. हे पुस्तक शिकवतं एखाद्या गोष्टीकडे एका नव्या दृष्टीने पाहण्याची दृष्टी देतंय, दृष्टिकोन देतंय. दृष्टिकोनच महत्वाचा आहे. मित्रांनो, आपण जे यशस्वी होतो ना, ते यशस्वी होण्यामध्ये आपल्या परिश्रमाचा फार कमी वाटा असतो. 20% वाटा हा आपल्या परिश्रमाचा, अभ्यासाचा असतो, तर दृष्टिकोनाचा हा 80% वाटा असतो. म्हणून दृष्टी बदला, दृष्टिकोन बदला. आपण गरीब आहे म्हणून मागे राहू नका, आपण खेड्यातले आहे म्हणून मागे राहू नका, तर आपली गरिबी हीच आपली ऊर्जा आहे. कारण आपल्यासाठी गमावण्यासाठी काय आहे आपल्याकडे? काहीच नाही आहे. आपली गरिबी, आपल्या खेड्यातलं असणं, ते टणक असणं, ते मजबूत असणं हीच आपली ऊर्जा आहे. 2 दिवस जेवलो नाही तरी काही होणार नाही, कारण आपल्या गरिबीमध्ये घरीच आहे. फार काही तोंडाची हातातोंडाची गाठभेट होत नाही. मग 2 दिवस उपाशी राहण्यानं काही मरणार नाही. हीच आपली एनर्जी आहे, हीच आपली ऊर्जा आहे. जी आपली कमजोरी आहे त्याकडे नव्या दृष्टीने पहा, तीच आपली एनर्जी होईल, ऊर्जा होईल, तीच आपल्या यशापर्यंत पोहोचवेल. पण हे सांगणार कोणी लागेल ना, हे पुस्तक सांगतंय. आयुष्यामध्ये कधी काही यशस्वी झाले नाही, अपयश आलं तर आत्मघात करू नका. या आयुष्याकडे, या जगाकडे, या सुंदर सृष्टीकडे नव्या दृष्टीने पहा. जग फार सुंदर आहे.
इथे भूतलावर अनेक रंगांनी हे जग व्यापलेलं आहे. ही पृथ्वी अनेक रंगाने नटलेली आहे. इथल्या डोंगर दऱ्या पहा, इथले झरझरणाऱ्या नदी पहा, अथांग असा सागर पहा, झुळझुळणारी हवा पहा. इथले प्रत्येक माणसाची तऱ्हा वेगळी आहे, त्याचा रंग वेगळा, ढंग वेगळा आहे, त्याची संस्कृती वेगळी आहे, त्याची प्रथा परंपरा वेगळी आहे. फुलांचे रंग पहा, फुलांचे रंग फार वेगवेगळे आहे. मस्त रंगांनी हे वेगळे वेगळे जग आहे, मस्त सुंदर असं जग आहे. म्हणून आयुष्याचे 60, 70, 80 वर्ष जे काही आपल्याला आयुष्य मिळेल ते आयुष्यभर हे जग मस्तपैकी निरखायचं, पाहायचं, आनंद घ्यायचं. या जगामध्ये पाण्यामध्ये मनसोक्त डुंबावं त्या पद्धतीने या जगाच्या रंगामध्ये मनसोक्त डुंबायचं, आनंदाने जगायचं. कधी काही आयुष्याच्या वळणावर एखादा आत्मघात झाला, एखादा अपयश आलं तर या अपयशाने खचून न जाता कधी काही बेभानपणे धावताना ठेच लागली, पाय रक्ताळला तर पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी आपल्या ऊर्जेचं मलम त्या ठिकाणी लावायचं आणि पुन्हा धावायचं, बेभानपणे धावायचं ध्येय मिळवण्यासाठी. जोपर्यंत ध्येय मिळत नाही तोपर्यंत धावायचं, धावायचं, धावायचं आणि मग जेव्हा ध्येय साकार होईल तेव्हा तेव्हा आपण कुबेराच्या त्या गार्डनमध्ये असू, कुबेराच्या संपत्तीच्या घरामध्ये असू आपण. मित्रांनो, परिस्थितीला गांगरून सिकंदर कधी कोसळला नाही आणि तुटलेला तारा जमिनीवर कधी पडलेला तुम्ही पाहिला नाही. म्हणून जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण कोसळायचं नाही, रडायचं नाही, भ्यायचं नाही. अनेक नद्या त्या महासागराला येऊन मिळतात, पण महासागर कधी नदीमध्ये परावर्तित झालेला नाही. प्रत्येकाने आपलं माणूसपण, आपलं पण सिद्ध केलेलं आहे, राखलेलं आहे. तुम्ही माणसं आहात आणि म्हणून आपण आपलं माणूसपण राखूया. लहान सहान गोष्टीला आपण भ्यायचं नाही, रडायचं नाही, यशस्वी जीवन करायचं. विश्वास नांगरे पाटील सांगतात की यशस्वी जीवनाचा मंत्र काय, तर यत्न, प्रयत्न, जिद्द, स्वप्न आणि संकल्प ही त्यांनी यशस्वी जीवनाची एक पंचसूत्री सांगितलेली आहे. मित्रांनो, 1973 ते 97 या 24 वर्षातील त्यांच्या जीवनामध्ये जे आलेले क्षण आहे, मग ते कधी गरिबीचे असेल, कधी नाकारण्याचे असेल, कधी हरण्याचे असेल, कधी अपयशाचे असेल, जे जे क्षण आलेले आहे ते ते क्षण तुमच्याही वाट्याला आलेले आहे. ते क्षण तुमच्या क्षणांसोबत साम्य करतात, ते प्रसंग तुमच्या प्रसंगांसोबत साम्य राखतात, म्हणून तुम्हाला हे पुस्तक प्रेरणादायी ठरतात. विश्वास नांगरे पाटील हा तुमच्यासारखाच खेड्यामधला आहे. विश्वास नांगरे पाटील हा तुमच्यासारखाच सर्वसामान्य कुटुंबामधला आहे. विश्वास नांगरे पाटील हा तुमच्यासारखाच उन्हाळक्या करणारा आहे, तुमच्यासारखाच अभ्यास करणारा आहे, तुमच्यासारखाच जिद्दी आहे, तुमच्यासारखाच हट्टी आहे, तुमच्यासारखाच हुशार सुद्धा आहे.
विश्वास नांगरे पाटील म्हणजेच तरुणपणातले तुम्ही आहात. विश्वास नांगरे पाटील जर आज IPS होऊन 26/11च्या त्या दंगलीला भिडू शकतो, 26/11च्या त्या आतंकवाद्यांना भिडू शकतो आणि जगामध्ये नाव करून एक यशस्वी IPS अधिकारी होऊ शकतो, तर त्याच्या तरुण वयातले विश्वास नांगरे पाटील तुम्ही आहात. हे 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 पुस्तक तुमच्यावर बिंबवतं आणि म्हणून हे पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे. तुम्ही वाचलं पाहिजे, बालकांनी वाचलं पाहिजे, पालकांनी वाचलं पाहिजे, शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी वाचलं पाहिजे. ज्याला ज्याला असं वाटतं की आपण जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजे, गेल्यानंतरही कोणीतरी आपलं नाव घेतलं पाहिजे, या विश्वाच्या इतिहासावर आपलं नाव कोरल्या गेलं पाहिजे, ज्याला ज्याला असं वाटतं की दलदलीतलं हे जीवन नाकारून आपण मखमली सोफ्यावरचं जीवन स्वीकारलं पाहिजे, हा दलदलीपासून तर मखमलीपर्यंतचा प्रवास कसा करायचा याचं ज्ञान, याचं मार्गदर्शन हे पुस्तक करतं. म्हणून त्या सर्वांनी वाचावं ज्याला असं वाटतं की आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालो पाहिजे. हे जीवन, हे पुस्तक केवळ परीक्षार्थी म्हणून वाचू नका, तर हे पुस्तक तुम्ही जीवनार्थी म्हणून वाचा. जीवन तुमचं यशस्वी होईल यासाठी पुस्तक आपण वाचलं पाहिजे. मराठी अभ्यास मंडळाचं यासाठीच आपण अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा, बेल बटन यासाठी दाबा की यानंतर आपण मराठी साहित्य आणि मराठी या विषयाचे व्हिडिओ या चॅनलवर आपण टाकणार आहोत, ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि त्याचा आस्वाद घेता येईल. यासाठी तुर्तास धन्यवाद.